शेतकरी मित्रांनो नमस्कार. कपाशीच्या अधिक उत्पन्नासाठी दोन ते तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही नक्कीच केल्या गेल्या पाहिजे. तर त्या गोष्टी कोणत्या मी तुम्हाला इथून पुढे दोन मिनिटातच सांगतो, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, कपाशीचा अधिक उत्पन्नासाठी सगळ्यात जे महत्त्वाचं ठरतं ना ते म्हणजे जमिनीची योग्य मशागत करणं. कारण शेतकरी मित्रांनो, वर्षानुवर्ष आपण शेतकरी त्या जमिनीमध्ये पिकं घेत असतो, त्याच्यामुळे काय होतं कधी कधी त्यामध्ये किडींचं औषध झालं जेव्हा किंवा बुरशीजन्य रोगाचं प्रमाण देखील आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर असते. त्याच्यामुळे काय शेतकरी मित्रांनो, जेव्हा किंवा आपण पीक लागवड करणार आहोत तिनं नांगरणी करून घेतली गेली पाहिजे. जमिनीच्या नांगरणीचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सामोरं जाऊन फायदे झालेले पाहायला मिळतात. जमिनीची नांगरणी केल्यामुळे शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये असणारे जे काही रसशोषण करणारे कीटकांचं अवशेष आहे, म्हणजे जे काही अळ्यांचे अवशेष आहे ते सुद्धा नष्ट होण्यास मदत होते. त्याचबरोबर जे काही बुरशीजन्य रोग आहे ते सुद्धा आपल्या जमिनीमधून नष्ट होण्यास मदत होते. म्हणून शेतकरी मित्रांनो, जमिनीची नांगरणी आपण नक्कीच केली गेली पाहिजे. आणि जमिनीची नांगरणी करताना शेतकरी मित्रांनो आपण दीड महिन्या आधीच करून घेतली गेली पाहिजे आणि एक ते दीड महिना चांगली उन्हात, कडक उन्हात जमीन हे तापली गेली पाहिजे, ज्याचा फायदा आपल्याला समोर जाऊन मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण लागवड करणार आहोत तर एक गोष्टीचा नक्कीच विचार करा, एकाच जमिनीत एकच पीक वारंवार घेऊ नका. म्हणजे जर तुमच्याकडे मागल्या वर्षी एका क्षेत्रामध्ये कापूस असेल तिकडे वरच्या वर कापूस नक्कीच घेऊ नका. प्रत्येक दोन वर्षांना म्हणा किंवा प्रत्येक वर्षाला तुम्ही पीक फेरपालट करत चला, ज्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणात होत असतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण आता कापूस घेतलाय तर नंतर आपण त्यामध्ये तूर घेऊ शकतो किंवा तिकडे आपण सोयाबीन घेऊ शकतो, त्यानंतर सोयाबीन नंतर तिकडे आपण हरभरा घेऊ शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण पिकं म्हणजे फेरपालट केली गेली पाहिजे. पीक फेरपालटीचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होते, कारण एकच पीक जर आपण सतत एकाच जमिनीमध्ये घेतो ना तर काही काही डिफिशियन्सी निर्माण होत असतात ज्याचा आपल्याला फटका पडत असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं, पीक फेरपालट सुद्धा नक्कीच केलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळे तुमच्या उत्पन्नात नक्कीच वाढ झालेली पाहायला मिळेल. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, आपण वाहनं योग्य पद्धतीचे निवडले गेले पाहिजे आणि ज्याचं पीक व्यवस्थापन आहे ना ते अगदी उत्तमरित्या केलं गेलं पाहिजे. म्हणजे त्यामध्ये फवारणीचं व्यवस्थापन झालं, खत व्यवस्थापन झालं, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही योग्य पद्धतीने केल्या तर नक्कीच तुम्हाला कपाशीचं चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. कपाशीच नव्हे तर तुम्ही जे कोणते पिकं घेताय त्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या आणि या गोष्टीचा जर तुम्ही वापर केला ना तर नक्कीच मी तुम्हाला गॅरंटी तुमच्या उत्पन्नात नक्कीच तुम्हाला वाढ झालेली पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून घ्या. धन्यवाद.